कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे, तर ओल्या दुष्काळाच्या भीषणतेनं दसरा मेळावे गाजणार आहेत. PMRDचा विकास आराखडा रद्द झालेला आहे आणि दिवाळी आणि छठ पूजेसाठी पश्चिम रेल्वेच्या विशेष गाड्या असणार आहेत. तर सोनम वांगचुक प्रकरणी लडाखच्या डीजीपींचं मोठं विधान आलेलं आहे. आशिया कप बक्षीस समारंभातील भारताच्या भूमिकेची उत्सुकता वाढलेली आहे आणि दादासाहेब फाळके फिल्म सिटीमध्ये 360-डिग्री सिनेमाचं उद्घाटन झालंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 28 सप्टेंबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे त्याबद्दल. मध्य भारतातनं महाराष्ट्र गुजरातकडे सरकत असलेल्या कमी दाबाच्या प्रणालीनं राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. आज पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक घाटमाथा, पुणे घाटमाथा जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज असल्यामुळे खबरदारीचा इशारा देण्यात आलेला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असल्यामुळे दक्षतेचा इशारा देण्यात आलेला आहे. याशिवाय उर्वरित राज्यात विजा, मेघगर्जनेसह जोरदार वादळी पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा इशारा कायम असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. ओल्या दुष्काळाच्या भीषणतेनं दसरा मेळावे गाजणार आहेत त्याबद्दल. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या दसरा मेळाव्यासाठी दोन्ही शिवसेना पक्ष जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याच्या तयारीत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा मेळावा हा आझाद मैदानावर, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा शिवाजी पार्क मैदानावर होणार आहे. या मेळाव्यांसाठी दोन्ही पक्षाचे पदाधिकारी मेळाव्यात रेकॉर्ड ब्रेक गर्दी जमवण्यासाठी झटतायत. या मेळाव्यांकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ओल्या दुष्काळाच्या भीतीनं दोन्ही दसरा मेळावे गाजणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दोघंही नेते दुष्काळी दौरे करतायत. त्यांनी तिथली दुष्काळी भीषणता पाहिली आहे. त्यामुळे दसरा मेळाव्यात दोन्ही नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप होण्याची दाट शक्यता आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. PMRDAचा विकास आराखडा रद्द झालाय त्याबद्दल. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा अर्थात PMRDA प्रारूप विकास आराखडा वादग्रस्त ठरलेला असताना आता राज्य सरकारनं हा विकास आराखडा रद्द केलाय. या संदर्भात अधिसूचनाही काढण्यात आलेली आहे. हा विकास आराखडा रद्द झाल्यामुळे पुणे महापालिकेत समाविष्ट झालेल्या 23 गावांचा विकास आराखडा तयार करण्याची जबाबदारी पुणे महापालिकेला देणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. दरम्यान PMRDनं हा DP तयार करण्यासाठी सिंगापूरच्या एका कंपनीला तब्बल 40 कोटी रुपये दिले होते. त्यामुळे हा खर्च पाण्यात गेलाय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात. दिवाळी आणि छठसाठी पश्चिम रेल्वेच्या विशेष गाड्यांची. दुर्गापूजा, दिवाळी आणि छठ या सणांच्या काळात प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन पश्चिम रेल्वेनं वांद्रे टर्मिनस अयोध्या आणि वांद्रे टर्मिनस लुधियाना दरम्यान उत्सव विशेष गाड्या चालवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. या गाड्यांचं आरक्षण 28 सप्टेंबरपासनं भारतीय रेल्वेच्या सर्व आरक्षण केंद्रांवर IRCTCच्या संकेतस्थळावर सुरू होणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात. सोनम वांगचूक प्रकरणी लडाखच्या DGPंचं मोठं विधान आलंय त्याबद्दल. लडाखचे DGP SD Singh Jamwal यांनी सोनम वांगचूक यांच्या अटकेचं समर्थन करत एक मोठं आणि खळबळजनक विधान केलंय. प्रेस ब्रीफिंगमध्ये जमवाल यांनी सांगितलंय की 24 सप्टेंबर रोजी केंद्रासोबत होणाऱ्या चर्चेआधी कथित पर्यावरणवादी कार्यकर्त्यांच्या भडकाऊ भाषणामुळे हिंसाचार भडकला. याशिवाय DGPंनी आरोपही केलाय की कार्यकर्ता सोनम वांगचूक यांनीच चर्चेची सुरू असलेली प्रक्रिया बिघडवण्याचं काम केलं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे आशिया कप बक्षीस समारंभातल्या भारताच्या भूमिकेच्या उत्सुकतेची. आशिया कप 2025च्या अंतिम सामन्यात भारत पाकिस्तान आमने सामने असणार आहेत. आशिया कपच्या 41 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तान अंतिम सामन्यात भिडणार आहेत. तसंच यंदाच्या आशिया कपमध्ये तिसऱ्यांदा हे दोन संघ आमने सामने असणार आहेत. अंतिम सामन्याची उत्सुकता जेवढी वाढलेली असेल तेवढंच औत्सुक्य सामना संपल्यानंतर होणाऱ्या बक्षीस समारंभासंदर्भात वाढलेलं आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात. दादासाहेब फाळके फिल्म सिटीमध्ये 360 डिग्री सिनेमाच्या उद्घाटनाची. महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी दादासाहेब फाळके फिल्म सिटी गोरेगाव पूर्व इथल्या बॉलिवूड पार्कमध्ये बहुप्रतीक्षित 360 डिग्री सिनेमाचं उद्घाटन केलंय.
उद्घाटन प्रकरणी बोलताना आशिष शेलार यांनी 360 सिनेमाबाबत सांगितलं की ही नाविन्यपूर्ण सुविधा फक्त पर्यटकांसाठी नवीन अनुभव देणार नाही, तर महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि पर्यटन ओळख अधिक दृढ करण्यासाठी मदत करेल. त्याचबरोबर या सिनेमाच्या माध्यमातून प्रेक्षकांना चित्रपटाच्या कथेत स्वतः सहभागी झाल्यासारखा अनुभव मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्या मनोरंजनाचा अनुभव अधिक जिवंत होईल. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.